चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई भरती 2021 संदर्भातलं 25 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं जे नियुक्ती सूचना क्रमांक 23 जे आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे मुंबई पोलीस भरती 2021 पोलीस शिपाई पदासाठी अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपातील निवडणुकीबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर मुंबई पोलीस शिपाई भरती 2021च्या अंतिम निवड यादीतील उमेदवाराची निवड विविध कारणांनी रद्द झाल्याने त्यांच्या जागी अंतिम प्रतीक्षा यादीतील उमेदवार घेण्यात आले असून त्यांची कागदपत्र पडताळणीची दिनांक 24/6/2024 ते 26/6/2024 रोजी करण्यात आली होती. मुंबई पोलीस शिपाई भरती 2021 प्रक्रियेतील अंतिम प्रतीक्षा यादीतून अंतिम निवड यादीत समाविष्ट झालेल्या खालील नमूद यादीतील 89 उमेदवारांची समांतर आरक्षणातील प्रमाणपत्रे पडताळणी झाली असल्याने तसेच चारित्र्य पडताळणी होऊन नियुक्तीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना वैद्यकीय चाचणीसह नियुक्ती आदेश देण्यासाठी 30 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9:30 पोलीस शल्य चिकित्सक, नागपाडा पोलीस रुग्णालय, भायखळा, मुंबई येथे प्रशिक्षणासाठी जाण्याच्या तयारीसह उमेदवारांनी हजर राहायचं आहे. सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र झाल्यानंतरच त्याच दिवशी नियुक्ती आदेश देण्यात येतील. त्यामुळे सदर उमेदवारांनी प्रशिक्षणास जाण्याच्या सर्व तयारीनिशी हजर राहावे. सदर उमेदवार जर नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी गैरहजर राहिला तर गैरहजर उमेदवारास मुंबई पोलीस शिपाई पदावर नियुक्त होण्याचे स्वारस्य नाही असं गृहीत धरून त्यांच्या जागी अंतिम निवड यादीतील कायमस्वरूपी रद्द यादीतून निवड कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल. तसेच त्यांच्या जागी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्तीसाठी संधी देण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे 25 सप्टेंबर 2024. नियुक्तीसाठी येताना न चुकता सोबत काय काय आणायचं आहे, तर भरतीचं ओळखपत्र, मैदानी आणि लेखी परीक्षेचं 4 पासपोर्ट साईजचे फोटो, आधार कार्ड, पॅन कार्ड, दैनंदिन गरजेच्या वस्तू, पोलीस प्रशिक्षणाच्या तयारीने न चुकता हजर राहायचं आहे. आवेदन अर्जामध्ये नमूद केलेलं मूळ कागदपत्र, त्यानंतर मग तुम्हाला कागदपत्र कुठले कुठले ते देण्यात आलेले आहे. त्याच्यासोबतच तुमचं जे साहित्य आहे त्याची यादी देण्यात आलेली आहे. हे संपूर्ण डिटेल तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. आणि पात्र उमेदवार जे आहे तर त्यांची यादी अशा प्रकारची आहे, ह्याचं PDF पण तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, उमेदवाराचं जेंडर, जन्मतारीख, application caste, application category, final marks, selection caste आणि सिलेक्शन कॅटेगरी अशा प्रकारचं हे आलेलं संपूर्ण अपडेट आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे व तुमच्या सर्व मित्रमंडळी पण व्हिडिओची लिंकला शेअर करायचं आहे. तर हे आहे पोलीस भरती मुंबई यांचं आलेलं अपडेट. धन्यवाद.